महाराष्ट्र लोकसेवा आयोग पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता मुख्य परीक्षा तारीख जाहीर झालेली आहे. परीक्षा केंद्र कोणकोणत्या जिल्ह्यात राहणार आहेत हे तुम्हाला सांगणार आणि परीक्षेची जी तारीख आहे ते कोणती आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला परीक्षेचे जे जाहिरात आहे पूर्णपणे तुम्हाला जे लेटर आहे यांचं लोकसेवा आयोगाचं हे सर्व दाखवणार आहे. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघून घेऊया ती जाहिरात जे की लोकसेवा आयोगाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, हीच ती फाईल आहे, हीच ती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे जाहिरात आहे ती आहे. उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा 2023 या अंतर्गत आहे ही. तर काय लिहिलं आहे बघा, जाहिरात क्रमांक 052/2023 दिनांक 8 सप्टेंबर 2023 नुसार महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील एकूण 615 पदांच्या भरतीकरिता आयोगामार्फत दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा पूर्व परीक्षा 2023च्या मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज क्रमांक 1232/2023 व त्याअंतर्गत दाखल संकीर्ण अर्ज क्रमांक 472/2024 वरील निर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात आलेल्या दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी निकाला आधारे मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता मुख्य परीक्षा रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी राज्यातील अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या 6 जिल्हा केंद्रांवर आयोजित करण्यात येईल. तर अर्ज सादर करण्याची प्रक्रिया वगैरे सर्व दिलेली आहे इथं. हे बघा, सर्व माहिती इथं दिलेली आहे. मी PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही PDF जाऊन बघू शकता. तर यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे आखरी जे परीक्षा आहे, अंतिम परीक्षा जी आहे ती अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या 6 जिल्हा केंद्रांवर आयोजित करण्यात येणार आहे. तर रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी अंतिम मुख्य परीक्षा राहणार आहे. हे बघा, मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता ही परीक्षा आहे.
तर अशी ही PDF आहे. हे सर्व मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDF देणार आहे, ते तुम्ही बघून घ्या. आणि तारीख मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. त्यानंतर जे जे जिल्ह्याचे ठिकाण आहेत ज्यामध्ये हे केंद्र राहणार आहेत परीक्षेचे, ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.